स्वामी म्हणतात, आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असावी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो. सुंदर दिसणं आणि पैसा असणं या दोन गोष्टी मनुष्याला खूप गर्विष्ठ बनवतात. आपल्याकडे तितकंच असतं ज्या गोष्टींसाठी आपण पात्र असतो. दुसऱ्याकडे पाहून उडणाऱ्या गोष्टी ह्या आपला मोह असतो. श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत namsmaran श्रेष्ठ का? भगवंताचे namsmaran आपल्याला श्रेष्ठ का आहे, तर जाणून घेऊया आपण. भगवंताचे स्मरण त्याचे रूप, चरित्र, लीला, गुण यातून करून त्याचे नाम घेणे म्हणजे namsmaran भक्ती. भगवंताचा विसर पडू न देणे, त्याच्या नामाचे अखंड स्मरण करणे म्हणजे namsmaran होय. सध्या कलियुग आहे, म्हणजे कलयुग. भगवंताच्या अवतार रूपाच्या निमित्ताने युग महात्म्य सांगितले गेले. सत्ययुग, त्रेतायुग व द्वापारयुग या युगामध्ये भगवंताने अवतार घेऊन धर्मरक्षण, धर्मसंवर्धन दोन्ही केले. गीतेमध्ये संभवामी युगे युगे अशी खात्री भगवान श्रीकृष्णांनी दिली आहे. कारण प्रत्येक युगात जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा मी जन्म घेईल असं भगवंताने सांगितलं. या कलियुगात लोकांना जगण्याचा आधार म्हणजे नामसंकीर्तन आणि namsmaran होय. कलियुगात उद्धरून जाण्यासाठी भगवत भक्ती आणि namsmaran शिवाय कुठलाच उपाय नाही. जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या आयुष्य मर्यादेत कलियुगाचा गोंधळ चालू असतो. जगण्याच्या प्रयत्नात कलह कली माणसाला नामहरम करतो. जीवनभर हे असेच चालू राहणार. हे नको असेल तर कलियुगात नाम, साधन, संकीर्तन आणि namsmaran हेच उपाय आहेत. आपण सर्व सामान्य माणूस ध्यानधारणा, अष्टांगयोग साधना, शक्तिपात, वैराग्य, तप, संन्यास इतर हे करणे आपल्याला अवघडच आहे. पण आपण धावपळीच्या जीवनात काळजी आणि चिंतांनी हैराण असतो. तो काळ, वेळ, काळजी ही बंधने पाहता तो एकच पर्याय म्हणजे namsmaran. तर म्हणूनच namsmaran श्रेष्ठ मानले गेलेले आहे. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे असे समर्थ म्हणतात. नामस्मरणे पावावे समाधान. नामस्मरणाने आपण समाधान पाहू. नामस्मरणाने सर्व संकटे, पीडा नाश होतात. रामनामाचा महिमा श्री महादेवसुद्धा जाणतात. समर्थांचे गुरु राम आहे. श्री समर्थ म्हणतात, काहीच न करून प्राणी रामनाम जपवाणी. कुठल्याही गोष्टीचा विचार न करता रामनाम घेत राहावे. आपला देह मन नामाला जोडून घ्यावे. सर्व दोष पापाचे डोंगरसुद्धा जळून जातील आणि आपला उद्धार होईल. सकामतेकडून निष्कामतेकडे जाण्यासाठी namsmaran हा सहजसाध्य मार्ग आहे. तो घेताना सुद्धा भगवंत सद्गुरू करता ही भावना असावी आणि मी करता नाही, वृत्ती नामस्मरणाने येते. हे namsmaran भक्तीचे महात्म्य.
चारी वर्णातील माणसांना नाम घेण्याचा अधिकार आहे. लहान थोर अडाणी असा भेद नामस्मरणात नाहीच. भगवंताचे अनेक नामे आहेत. मनापासून जप करावा, जीवनाचे सार्थक होते. नाम कोणत्याही परिस्थितीत, सर्व देह व्यापारात, गरीब श्रीमंत अशा जीवनाच्या कोणत्याही प्रसंगात नाम घेता येते. असे जो नाम घेतो तोच पुण्यमय असतो. म्हणून सर्वात सहज सोपे हे namsmaran आहे. namsmaran भक्ती सर्वश्रेष्ठ भक्ती मानली गेलेली आहे. तर आपण नामस्मरणच घेऊन श्रेष्ठ होऊ शकतो, भगवंतात लीन होऊ शकतो. म्हणूनच namsmaran श्रेष्ठ आहे. कलियुगात तरी नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. श्री स्वामी समर्थ.